नमस्कार, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, शनिवारी 10 तारखेला होणाऱ्या खासदार केसरी या मैदानावरील संभाव्य पैरे कोणकोणते असू शकतात याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. हे मैदान होत आहे खासदार केसरी भव्य बैलगाडा शर्यत, शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी. ठिकाण असणार आहे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्यासाठी आहे 75, तिसऱ्यासाठी 51, चौथ्यासाठी 31, पाचव्यासाठी 21, सहाव्यासाठी 15 आणि सातव्यासाठी 11, आठव्यासाठी 10 अशा प्रकारे बक्षिसांचे स्वरूप या मैदानावर असणार आहेत. आणि यामध्ये पैरे हे खूपच अदलून बदलून असण्याची शक्यता आहे, कारण पैरे हे ठराविक असू शकत नाही. सध्या तरी चर्चेमध्ये पहिला पैरा आपण पाहत आहोत तो म्हणजे रायफल 8181 आणि महाकाल यांचा पैरा असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाकाल सध्या फॉर्ममध्ये आहे आणि रायफल हा बऱ्याचशा मैदानांवर अपयशी ठरलेला आहे, परंतु मोठ्या मैदानावर नक्कीच रायफल हा यशस्वी ठरत असतो. पुढील पैरा आहे बलमा आणि वादळ यांचा पैरा सांगितला जात आहे. वादळ सुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि बलमाला चांगल्या पैरेची आवश्यकता आहे. या दोघांमध्ये बलमा आणि वादळ हे जर पैरा झालाच तर नक्कीच गुलालामध्ये राहणारच आहेत. त्यानंतरचा पैरा असणार आहे तो म्हणजे संभाजीनगरचा लखन आणि अर्जुन यांचा पैरा मागील सुद्धा मैदानावर झालेला होता, परंतु सध्या चर्चा याच पैरेची आहे. कदाचित लखनच्या जोडीला दुसरा पैरा असू शकतो या खासदार केसरी मैदानावर आणि अर्जुनच्या जोडीला वेगळा पैरा असण्याची शक्यता आहे. त्यानंतर सांगितला जात आहे तो म्हणजे बिनजोडमध्ये धावणारा भुंगा, भुंगा आणि पाखऱ्या यांचा पैरा सांगितला जात आहे आणि हे दोनही बैल चांगले धावणारे आहेत, नक्कीच गुलालामध्ये राहतील. त्यानंतरचा पैरा आहे तो म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या यांनी पाठोपाठ 2-3 मैदानांवर नंबरमध्ये राहिलेले आहेत, एक नंबर केलेला आहे आणि सध्या तरी ही जोडी खूपच फॉर्ममध्ये आहे. पैरा आहे तो म्हणजे घरनिकीचा राजा आणि कॉकटेल यांचा पैरा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर घरणिकीचा राजा सुद्धा फॉर्ममध्ये आहे आणि कॉकटेल हा प्रत्येक मैदानावर गुलालामध्ये असतोच. तर घरणिकीचा राजा जर चांगला असला, म्हणजेच घरणिकीच्या राजाची तब्येत थोडी डाऊन झाली होती, परंतु जर तब्येतीमध्ये सुधारणा झालेली असेल तर राजा आणि कॉकटेल यांचा पैरा होऊन या खासदार केसरीच्या मैदानावर येणार. त्या पैरा असणार आहे तो म्हणजे मथुर आणि घोटचा सर्जा. मागील मैदानावर बकासूर आणि घोटच्या सर्जाने प्रथम क्रमांक केलेला होता. तो सर्जा आणि मथुर यांचा पैरा या मैदानावर असण्याची शक्यता आहे. त्या पुढील पैरा आहे हरण्या, म्हणजे दोरली मुंबईचा हरण्या आणि पिस्टन यांचा पैरा या मैदानावर असण्याची शक्यता आहे. त्यानंतर रणजित सरनिंबाळकर यांचा साई आणि स्वामी यांचा पैरा असण्याची शक्यता या मैदानावर वर्तवली जात आहे. पुढील आणि अतिशय महत्त्वाचा पैरा तो म्हणजे बकासूरचा. तर बकासूरचा पैरा या खासदार केसरीच्या मैदानावर सुंदर सांगण्यात येत आहे. सुंदर आणि बकासूर हे या मैदानावर धावतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. परंतु बकासूरला कितीतरी पैरे हे बदलवत असतात. बकासूरला ठराविक पैरा हा नसतोच. प्रत्येक मैदानावर पैरा बदलता असतो, परंतु 100% असा पैरा सुंदरच असेल असे आपण सांगू शकत नाही. परंतु बकासूरला पैरा हा सुंदर असल्याची चर्चा सध्या आहे. त्यानंतर फाजीलराव आहे. असे बरेचसे टॉपचे बैल आहेत, ते सुद्धा बकासूरला पैरा म्हणून या खासदार केसरीच्या मैदानावर असू शकतात. मित्रांनो, आपल्या मते या खासदार केसरीच्या 10 तारखेच्या मैदानावर हे पैरे असले तर नक्कीच हे पैरे विजयी होऊ शकतात. तर बकासूरला कोणता पैरा असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर हरण्याला कोणता पैरा असणे आवश्यक आहे? लखन आहे, बलमा आहे, रायफल आहे, सर्जा आहे, मथुर आहे. तर आपल्या मते या सर्व बैलांना कोणकोणते पैरे असणे आवश्यक आहेत, तर ते नंबरमध्ये राहू शकतात. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.